हॅलो स्टुडंट, आज मी शिकवणार आहे फक्त 40 शब्दामध्ये इंग्रजी बोलायला. आणि फक्त इंग्रजी बोलायलाच नाही तर फक्त ह्या 40 शब्दांचा उपयोग करून तुम्ही इंग्रजी वाचू शकणार आहात आणि लिहू पण शकणार आहात. नो डाऊट त्यासाठी आवश्यकता आहे ती हे 40 शब्द शिकण्याची आणि त्याचे योग्य अर्थ माहिती करून घेण्याची. या 40 शब्दांच्या सहाय्याने तुम्हाला ते जरी परिचित वाटले तरी सुद्धा या परिचित शब्दांमध्ये सुद्धा खूप साऱ्या मिस्टेक्स होतात, त्याचे योग्य अर्थ आणि योग्य उपयोग न समजल्यामुळे. चला तर आज आपण हे 40 शब्द शिकूया आणि याच्या सहाय्याने तुम्ही इंग्रजीचा चॅम्पियन बनू शकणार आहात. चॅम्पियन, आणि ते सुद्धा फक्त 40 शब्दात. येस, खरं आहे हे. चला बघूया आपण. तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये आणि इथे बघणार आहोत आपण इंग्रजी वाचायचं कसं, लिहायचं कसं आणि बोलायचं कसं, तेही फक्त 40 शब्दात. बघा कशा पद्धतीने तुम्हाला हे 40 शब्द जे आहेत ते इंग्रजीचा चॅम्पियन बनवणार आहेत. सो सी स्टुडंट, आता सुरुवातीला तुम्हाला इथे दिसतील पहा 4 शब्द, सुरुवातीचे 4 शब्द. हे 4 शब्द म्हणजे दिस, याचा अनेक वचन these, that आणि याचा अनेक वचन those. Okay, so this आणि दॅट हे एकवचनी शब्द आहेत, दीज आणि दोज हे अनेकवचनी शब्द आहेत. सो जवळची वस्तू जेव्हा दाखवायची असते तेव्हा आपण दिस हा शब्द वापरत असतो. जसं की मला म्हणायचंय this is a pen, हा एक पेन आहे. आणि समजा मला लांबची वस्तू दाखवायची असेल, सपोज हा पेन लांब आहे तर मी म्हणेल that is a pen, that is a pen, तो एक पेन आहे. सपोज माझ्याकडे जवळ 2 पेन आहेत, माझ्याजवळ आहेत, सो मला जवळच्या वस्तू दाखवायच्या तेव्हा मी अनेक वचनासाठी आपण जवळच्या वस्तूंसाठी दीज वापरत असतो. सो मी काय म्हणेल, these are pens, these are pens. आता ह्या पेन जर अशा लांब असतील आणि मला जर दाखवायच्या असतील तर त्यावेळेस मी काय म्हणेल, those are pens, those are pens. याचा अर्थ काय की त्या पेन आहेत. ओके, सो अशा पद्धतीनं जवळची वस्तू दाखवण्यासाठी आपण दिस वापरतो. This is a hanky, okay, किंवा this is a handkerchief. पण सपोज हा लांब असेल हँकरचीफ तर मग म्हणेल मी that is a hanky. Okay, so जवळ असतील दोन हँकरचीफ, एकापेक्षा जास्त असतील, 2 3 4 असतील, सो मी काय म्हणेल, okay, so these are hankies, these are handkerchief. Okay, so लांब असतील तर आपण म्हणू those are handkerchief, those are handkerchief. Okay, so या पद्धतीनं जवळच्या आणि लांबच्या वस्तू दाखवण्यासाठी तुम्ही हे 4 शब्द वापरू शकता.
आता ह्या शब्दांचे उच्चार जे आहेत ते नीट लक्षात घ्यायचे आहेत. सो तुम्ही धिस असा शब्द वापरतो तर याचा उच्चार ध न करता याचा उच्चार करा दिस. ओके, दिस आणि these, that आणि दोज. छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु बोलत असताना तुम्हाला हे महत्वाचे असणार आहेत याचे उच्चार. सो this ध न म्हणता द म्हणायचंय. This, this, this is a pen, this is a pen. Okay, so student, हे आहेत 4 महत्वाचे शब्द. टेक अ स्क्रीनशॉट आणि आपण पुढचे शब्द बघूया. येस स्टुडंट, आता पहा बोर्डवर तुम्हाला याच्यानंतरचे 8 शब्द दिसतील. सो आपण सुरुवातीचे 4 शब्द पाहिले, त्याच्यानंतर हे आहेत तुमचे 8 वर्ड्स. आता तुम्ही म्हणाल हे शब्द काय, हे तर आम्ही नेहमीच पाहतो, आपण हे शब्द नेहमीच पाहत असतो, परंतु या शब्दांचे योग्य उच्चार आणि या शब्दांचा योग्य उपयोग समजला पाहिजे. उच्चारापेक्षा सुद्धा उपयोग लक्षात घ्यायचे आहेत, कारण तुम्हाला हे वाचता नक्कीच येत असतील. सो यांचे उच्चार जे आहेत तेही तुम्हाला माहितीच असणार आहेत. जसं की बघा, याचा उच्चार आहे माय, ओके, त्यानंतर याचा उच्चार आहे our, your, okay, same उच्चार आहे. त्यानंतर उच्चार आहे याचा his, her, it's, there. आपण शब्दांचे उच्चारही देतो आहोत जेणेकरून की बेसिक असणारे, बेसिक शिकणाऱ्यांना सगळं सोपं जावं. आता ह्या शब्दांचा उपयोग कसा आणि कुठे होतो? जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मालकीची असते त्यावेळेस आपण ह्या शब्दांचा उपयोग करत असतो. कुणाची तरी वस्तू आहे, कुणाची तरी वस्तू म्हणजे कुणाच्या तरी मालकीची वस्तू आहे हे सांगत असताना आपण हे सारे शब्द वापरतो. पण नेमका कोणता शब्द कुठे वापरायचा आहे? सपोज की मी म्हटल्याप्रमाणे सपोज एक माझ्याकडे पुस्तक आहे, सपोज हे पुस्तक आहे समजा माझ्याकडे, आणि मला म्हणायचं आहे की हे पुस्तक माझं आहे. सो मी काय म्हणेल? My book. Okay, my book. पूर्वीचे 4 शब्द आणि हे शब्द याच्यावरून सुद्धा मी तुम्हाला वाक्य बनवून दाखवेल. ओके, सो तुम्हाला लक्षात येईल की आपण कशा पद्धतीनं बोलू पण शकतोय आणि लिहू पण शकताय. सो मी म्हणेल this is my book, my book. हे पुस्तक कुणाचं आहे? माझं आहे. सपोज हे पुस्तक जर तुझं असेल, ओके, तुझं, आता युअर म्हणजे तुझं, तुझा, तुझी, तुझे असे वेगवेगळे अर्थ होतात. सो मी एकच लिहिलेला आहे तुझा, तुझी असाही अर्थ होतो, तुझे असाही अर्थ होतो. So your book, this is your book, हे तुझं पुस्तक आहे. सो समोर व्यक्ती एकच असेल तर युअर हा तुझं या अर्थाने येईल. आणि इथे जर समजा माझ्यासमोर अनेक व्यक्ती असतील आणि मला म्हणायचं आहे की हे तुमची पुस्तकं आहेत किंवा हे तुमचं पुस्तक आहे, सो तुमचं म्हणजे समोर दोन व्यक्ती असतील, सो त्यावेळेस मग तुमचा हा अर्थ येईल युअर शब्दासाठी. त्यावेळेस मी काय म्हणेल? This is your book, This is your book. हे तुमचं पुस्तक आहे. सो अनेक जण जर समोर असतील, एखादी फॅमिली असेल, तर त्यावेळेस जेव्हा तुम्ही म्हणाल की हे तुमचं पुस्तक आहे, सो तुम्ही म्हणाल this is your book. So तिथे अर्थ होईल तुमचा, तुमची, तुमचे. म्हणजे शब्द तुम्हाला समान दिसत असतील, परंतु एक तुझा अर्थ जे असतो तर तो असतो एकवचनी अर्थ, एकवचनी शब्द आणि एकवचनाचा अर्थ, आणि हा असेल अनेक वचनाचा अर्थ. ओके, त्याच प्रकारे समजा मला म्हणायचे की त्याचं पुस्तक, त्याचं पुस्तक आहे, त्याचा, त्याची, त्याची, त्याचं पुस्तक आहे. सो त्याचं पुस्तक म्हणल्यावर मी काय म्हणेल? His book. कुणाचं पुस्तक आहे? His book. His म्हणजे त्याचं पुस्तक आहे, त्याचं पुस्तक. ओके, हर, हर म्हणजे तिचं, मला सांगायचंय तिचं पुस्तक आहे. Her book, her book, her pen, her books, her bag. Okay, या पद्धतीनं. इट्स असेल तर इट्स आपल्याला माहिती आहे निर्जीव वस्तूंसाठी, छोटे पक्षी प्राणी यांच्यासाठी आपण इट हा शब्द वापरत असतो आणि त्याची वस्तू सांगायची असेल तर त्यावेळेस आपण इट्स म्हणतो. सपोज आपल्याला कुत्र्याची शेपटी सांगायची तर तुम्ही it's tail असं आपण म्हणतो. ओके, सो अशा पद्धतीनं त्याची शेपटी असं आपण म्हणत असतो. देअर कुठे वापरतो मग? 2-3 जण असतील, एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील आणि ते आपल्यासमोर नाही आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला सांगायचे की हे पुस्तक कोणाचं आहे? त्यांचं आहे, त्यांचं. सो त्यांचं म्हणजे कोणाचं? अशा त्या व्यक्ती, एकापेक्षा जास्त व्यक्ती ज्या आपल्यासमोर नाही आहेत. सो त्यांचं पुस्तक आहे सांगायचे तेव्हा आपण म्हणू there book. Okay, so आता आपण पहिले चार जे शब्द पाहिलेले होते त्या शब्दांच्या सहाय्याने आपण वाक्य कसं बनवू शकतो आणि आपण कशा पद्धतीनं वाचन सुद्धा करू शकतो. सपोज बघा वाक्य असेल this is my pen, this is my pen, okay, that is your pen आहे की नाही? याच्यानुसार तुम्ही कितीही साऱ्या पेनच्या ऐवजी वस्तू बदलल्या किंवा माय, युअर याच्या ऐवजी तुम्ही हे वेगवेगळे शब्द वापरले तर तुमचे अनेक वाक्य तयार होतील आणि तुम्ही ते वाक्य जर म्हणत राहिलात तर तुमची खूप अशी प्रॅक्टिस होईल. जसं की बघा, this is my pen, my pen. आता your pen, our घ्यायचंय, आवर म्हणजे आमचा, आमची, आमची, आमचे पेन असतील तर त्यावेळेस आवर शब्द येईल. मग काय म्हणणार मी? This is our pen, this is our pen, this is your pen, हा तुझा पेन आहे. This is your pen, हा तुमचा पेन आहे. This is his pen, हा त्याचा पेन आहे. This is her pen, हा तिचा पेन आहे. This is its pen or its tail, ती त्याची शेपटी आहे. This is their pen, हा त्यांचा पेन आहे. बघा, दिस शब्दावरूनच मी सर्व शब्द वाचून दाखवले. याच पद्धतीने तुम्ही जर हे वाक्य फास्ट म्हणत राहिलात तर तुमची इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस ऑटोमॅटिकच होते. तसंच तुम्ही दॅट वरून सुद्धा हे शब्द म्हणू शकता. आता धिस आणि दीज वरून म्हणले तरी सुद्धा तुमचे वाक्य बरोबर येतील. फक्त आपल्याला काय करावं लागतं, सपोज आपल्याला सांगायचं आहे these R घ्यावं लागेल, these are my pens.
अनेक वस्तू दाखवायच्या असतील तर अनेक वचनी शब्द घ्यावा लागेल. So these are my pens. So these are my pens वरून तुम्ही वेगवेगळे शब्द आणि वेगवेगळे वाक्य म्हणू शकता. These are my pens, these are our pens, त्या आमच्या पेन आहेत. These are your pen, ती तुझी पेन आहे किंवा त्या तुझ्या पेन आहेत. These are your pens, त्या तुमच्या पेन आहेत. These are his pens, त्या त्याच्या पेन आहेत. These are her pen, त्या तिच्या पेन आहेत. या पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे वाक्य ह्याचे म्हणू शकता. आलं की नाही इंग्रजी बोलता? बघा, अजून तर 40 शब्द शिकवलेच नाहीत मी, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की हे 8 शब्द आणि अगोदरचे 4 शब्द, फक्त 12 शब्दामध्ये सुद्धा तुम्ही एवढं वाचन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे इंग्रजी वाचू शकणार आहात, बोलू शकणार आहात. माझ्यासोबत पुढचे अजून शब्द आपल्याला पाहायचे आहेत. जस्ट टेक अ स्क्रीनशॉट आणि आपण पुढचे शब्द घेऊया. हे आहे पुढचे 8 शब्द. सो स्टुडंट, तुम्ही म्हणाल या शब्दांमध्ये काय शिकायचं आहे, पण हेच शब्द खूप मोठा गोंधळ करतात आणि विद्यार्थ्यांना नेमकंच समजत नाही की कुठे मी कोणता अर्थ लिहिला पाहिजे. बघा, शब्द आणि याचे उच्चार तर सगळे माहिती आहेत. I, we, you, you, he, she, it आणि दे, याचे सगळे दोन दोन अर्थ मी तुम्हाला इथे लिहिलेले दिसतात. सो या अर्थाचे शब्द वाक्य जेव्हा येतात तेव्हा गोंधळात पडतात विद्यार्थी की नेमकं काय लिहायचं आहे. जसं की सपोज मला सांगायचं असेल की I am a girl, मी एक मुलगी आहे. सो मी एक मुलगी आहे म्हटलं तर आपण नक्कीच वाक्य लिहितो I am a girl. Okay, so हे सहज तुम्हाला समजतं, I am a girl. पण समजा मला सांगायचं आहे की मला दोन हात आहेत, मला दोन हात आहेत. आता बघा, मी हे जर वाक्य लिहिलं की मला दोन हात आहेत, आता इथे प्रश्न पडतो की मला शब्दासाठी काय लिहायचं आहे, मला. सो त्यासाठी लक्षात घ्यायचं आहे की आय म्हणजे मी पण असतो आणि मला पण असतो. मग मला शब्द असेल त्यावेळेस आपल्याला पुन्हा घ्यायचं आहे I. Okay, असे वाक्य केव्हा येत असतात तर ज्या वेळेस आपल्याला एखादी गोष्ट आहे, पोझिशन सांगितलं जातं, आपले बॉडी पार्ट्स सांगितले जातात, आपले रिलेशन्स सांगितले जातात, तर त्यावेळेस किंवा एखादी गोष्ट आपल्या मालकीची आहे तेव्हा आपण हॅव वापरतो. आणि जेव्हा जेव्हा आपण टू हॅवचे क्रियापद वापरतो तेव्हा तेव्हा याचे सगळे दुसरे अर्थ आपण वापरत असतो. जसं की बघा, हे जे इकडचे शब्द आहेत ते आपण जेव्हा टू बीचे क्रियापद शब्दात येतात, जसं की am is are was were, त्यावेळेस आपण मी, आम्ही, तू, तुम्ही हे सर्व शब्द आपण अर्थ आपण वापरत असतो. परंतु ज्या वेळेस मला, आम्हाला, तुला हे आपण कुठे वापरतो, तर ज्या वेळेस शब्दामध्ये टू हॅवचे रूप आलेले असतात तर त्यावेळेस आपण हे वापरत असतो. ओके, सो ही गोष्ट नीट लक्षात जर घेतली तर तुमचे कोणतेच वाक्य चुकणार नाही. सो मला दोन हात आहेत तर मग वाक्य होईल I have two hands. मला दोन भाऊ आहेत, I have two brothers. Okay, so याच पद्धतीनं हे सर्व वाक्य वेगवेगळे तुम्ही म्हणू शकता. जसं की बघा, आता वीच्या पुढे आर येतो. सो we are girls, आम्ही मुली आहोत, we are girls. Okay, आम्हाला दोन हात आहेत असं सांगायचं असेल तर मग we have two hands. Clear? So या पद्धतीनं मी, मला, तू, तुम्हाला या पद्धतीचे आपल्याला शब्द हे घ्यायचं समजलं पाहिजे. म्हणजे मला आलं काय, तुला आलं काय, त्याला आलं काय. सपोज बघा, त्याला दोन मित्र आहेत, त्याला दोन मित्र आहेत. आता इथे त्यालासाठी काय शब्द घ्यावा असं फार कन्फ्युजन होतं. ओके, सो त्यालासाठी आपल्याला काय घ्यावं लागतं मग, तर इथे बघा, तू, तुला, तो, त्याला, म्हणजे त्यालासाठी आपल्याला शब्द घ्यावा लागेल ही. नीट पाठ करा, हे सर्व मिनिंग पाठ केले की तुम्हाला सहज जमेल. सो आपल्याला घ्यावं लागतं मग he has two friends, he has two friends, right. आता बघा, समजा मला सांगायचं आहे की ती एक विद्यार्थिनी आहे, ती एक विद्यार्थिनी आहे. करा बरं वाक्य आणि मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगा. ती एक विद्यार्थिनी आहे. आणि दुसरं वाक्य आहे तिला एक भाऊ आहे, तिला एक भाऊ आहे. सो पटकन कमेंट बॉक्समध्ये मला याचे उत्तर पाठवायचे आहेत, मग तुम्हाला लक्षात येईल की ती आणि तिलासाठी कोणते कोणते शब्द घ्यायचे आहेत हे तुम्हाला निश्चितच लक्षात येईल. सो टेक अ स्क्रीनशॉट आणि उत्तर पाठवा. सी स्टुडंट, पुढचे 8 शब्द आणि त्यांचे मिनिंग लक्षात घ्या. Okay, me, us, you, you, him, her, it, them आणि त्यांचे हे सर्व अर्थ. आता अर्थ पाहिल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल, बघा कसं कन्फ्युजन असतं, त्यासाठीच मी हा व्हिडिओ मुद्दाम तयार केलेला आहे. आणि बघा, इथे पण मला अर्थ दिसेल, इथे पण मला अर्थ दिसेल, आम्हाला आम्हाला, तुला तुला, पण शब्द वेगवेगळे दिसतील. फक्त यू यू हे सेम शब्द आहेत, परंतु तरी सुद्धा यांच्याही जागा वेगळ्या असतात. सो मग काय डिफरन्स आहे? आता मला शब्द आला वाक्यात, तुला आला, तुम्हाला आला, मग मी मला शब्द आल्यावर मी हे शब्द मी घ्यायचा आहे का आय घ्यायचा आहे, कारण आयचा अर्थ पण मलाच आहे. समजा आम्हाला शब्द आला तर अस घ्यायचं का वी घ्यायचं? कारण वी म्हणजे आम्हाला आणि अस म्हणजे पण आम्हाला. मग नेमके कोणते शब्द घ्यायचे आहेत? हीचा अर्थ होतो त्याला, तसंच हिमचा पण अर्थ होतो त्याला. मग आता हे कोणते शब्द घ्यायचे जर आपल्याला एखादं वाक्य आलं आणि त्या वाक्यात अशा प्रकारचे शब्द आले तर स्टुडंट नीट लक्षात घ्या, हे जे सगळे शब्द आहेत तर ते असतात सब्जेक्टच्या ठिकाणी. सब्जेक्ट, हे सर्व शब्द सब्जेक्ट म्हणजे तुम्ही म्हणू शकता की वाक्याच्या सुरुवातीला येतात. ओके, सुरुवातीला सब्जेक्ट जो आहे, मी एक ठोकताळा सांगते आहे तुम्हाला, रूल्स वगैरे नियम सगळे सांगत नाही बसत आहे. सो सब्जेक्ट म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला हे शब्द आलेले असतात आणि हे जे सगळे शब्द आहेत ते तुम्हाला ऑब्जेक्टच्या ठिकाणी आलेले असतात. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, कर्माच्या ठिकाणी आलेले असतात. तर कर्माची जागा कोणती असते ती मी तुम्हाला आता एक्सप्लेन करून सांगते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण कोणता शब्द कुठे वापरायला हवा. सो सी here, आता कशा प्रकारचे वाक्य येतात. सी, सपोज वाक्य असेल की he helped me, he helped me, त्याने मला मदत केली. मला, आता मला शब्द आलेला आहे, सो मलासाठी मी इथे आय नाही घेणार, he helped I असं घेत नसतात. सो बघा, हा आहे कर्ता, म्हणजे हा असतो सब्जेक्ट, जो वाक्याच्या सुरुवातीला येतो जनरली तो सब्जेक्ट. सो वर्बच्या नंतर जी जागा असते, जे शब्द आलेले असतात ते असतात ऑब्जेक्ट. साध्या सोप्या भाषेत सांगते आहे, रूल्स म्हणून नाही. सो हेल्पिंग वर्बच्या नंतर जो काही शब्द आलेला असेल तर ते असेल तुमचं ऑब्जेक्ट. सो बघा, ज्या वेळेस तुम्हाला आता he helped me म्हणजे त्याने मला मदत केली, त्याने मला मदत केली, मलाच अर्थ आलेला आहे. मग मलासाठी आपण इथं काय घेतलेलं आहे, मी घेतलेला आहे. सो हे शब्द घ्यायचा आहे, म्हणजे ऑब्जेक्टच्या ठिकाणी जेव्हा आला शब्द आपल्याला मला, आम्हाला, तुला असा आला त्यावेळेस आपल्याला हे शब्द घ्यावे लागतात. सपोज आता हीच्या ऐवजी असं वाक्य आलं असेल की I helped you, मी तुला मदत केली. ओके, I helped you, यूच्या जागी रिप्लेस करा I helped you, you म्हणजे तुम्हाला, मी तुम्हाला मदत केली. I helped him, मी त्याला मदत केली. I helped her, मी तिला मदत केली. I helped it, मी त्याला मदत केली, मी कुत्र्याला मदत केली, मी मांजरीला मदत केली. I helped them, मी त्यांना मदत केली. ओके, सो या अर्थाचे शब्द आपण कुठे घेतो तर आपण ह्या पोझिशन जर म्हटलं तर 1 2 3 साधारणतः तिसऱ्या चौथ्या पोझिशनवर येणारा शब्द हा ऑब्जेक्ट असतो आणि तिथे आपण या अर्थाचे शब्द घेत असतो. सो होप स्टुडंट की तुम्हाला याचे अर्थ उच्चार आणि जागा कळाल्या असतील. सो याच पद्धतीने आता हेच शब्द वापरून तुम्ही सगळे वाक्य म्हणू शकणार आहात निश्चितच. ओके, सो याच मेथडने वाक्य म्हणण्याची प्रॅक्टिस जरूर करायची आहे. टेक अ स्क्रीनशॉट आणि आपण पुढील शब्द पाहूया. बिफोर that student, आपण दोन वाक्य घेऊया, त्याचे आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे मला समजेल की तुम्हाला या शब्दांचा अर्थ व्यवस्थित समजत आहे का नाही. ओके, सो वाक्य पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर जरूर पाठवा. मी तिला मदत केली. मी तिला मदत केली. त्याने मला मदत केली. त्याने मला मदत केली. येस, सो ह्या दोन्हीही वाक्यांचे आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये फटाफट पाठवायचे. व्हिडिओ पॉज करा आणि पहिले याचे आन्सर लिहा, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्हाला तिला, मला या शब्दांचे प्रॉपर वर्ड्स कोणते घ्यायचे ते कळालं का. आता बघा, मी साठी मला इथे पण आहे, सो तुम्ही आय घेणार आहात का हा शब्द घ्यायचा आहे तुम्ही ठरवा, जे मी आता समजावून सांगितलं. समजत नसेल तर व्हिडिओ पॉज करून बॅक जा आणि पुन्हा ऐका आणि पुन्हा लक्षात घ्या. त्याने मला मदत केली, सो इथे मला आणि इथे तिला शब्द आहे. सो कोणते शब्द घ्याल ते जरूर पहा आणि मला कमेंट करा. फास्ट व्हिडिओ पॉज करून दोन्हीचे आन्सर पाठवायचे आहेत आणि आपण पाहणार आहोत पुढील शब्द. येस स्टुडंट, आतापर्यंत आपण पाहिले 28 शब्द, आता याच्या पुढचे 12 शब्द. सो सी, हे आहेत ते 12 शब्द, पण हे शब्द खूपच परिचयाचे आहेत नाही का, पण याचा नेमका उपयोग नाही शिकलो आपण की आपला गोंधळ उडतो. कसा, तर तो गोंधळ दूर करूया, म्हणजे तुम्हाला या शब्दांचा निश्चित उपयोग करता येईल आणि 40 शब्दामध्ये तुम्ही इंग्रजी वाचू शकाल, बोलू शकाल आणि ऑफकोर्स वाचता आलं म्हणजे लिहिता पण येणारच आहे. सो सी here, आता पहा एम is R, सगळे उच्चार मी लिहिलेले आहेत. सो हे आहेत सर्व आपले हेल्पिंग वर्ब आणि एकटे आले तर main verb. So am is are, was were, हे एम is R जे आहे ते आपण प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो, वॉज वर आपण पास्टमध्ये वापरतो, will shall आपण फ्युचरमध्ये वापरतो. तसेच हे टू हॅवचे क्रियापद आहेत, हॅव आणि हॅज प्रेझेंटमध्ये, हॅड पास्टमध्ये आणि will have, shall have हे फ्युचरमध्ये वापरतो. सो जिथे जिथे तुम्हाला एच वर्ड दिसेल असे हे खालचे सगळे टू हॅवचे क्रियापद असतात.
सो ते कुठे आणि कसे वापरायचे जर माहीत नसतील तर तेही मी बोर्डवर इथे दाखवलेलं आहे की आयच्या पुढे आपण प्रेझेंटमध्ये ॲम वापरतो, पास्टमध्ये I was आणि टू हॅवचं वापरायचं असेल तर I have वापरतो. तसंच he is, he was, he has, she is, she was, she has, it is, it was, it has. अशा पद्धतीनं तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता जर खूपच बिगिनर्स असाल, अगदीच काहीच येत नसेल, झिरो लेवल असेल तर. आता याचा उपयोग कसा आणि कुठे करायचा? सो सी here, आता जसं मी म्हटलं तुम्हाला की मी एक मुलगी आहे असं जर मी म्हटलं तर टू बीचं वापरायचं का टू हॅवचं वापरायचं यात फार गोंधळ होतो. मग ॲम वापरू, वॉज वापरू का हॅव वापरू? सो मी एक मुलगी आहे, सो मी जर लिहिलं I am a girl आणि मी जर असंही लिहिलं तर I have a girl, मला एक मुलगी आहे. सो गर्ल इथं म्हणजे मला मुलगी आहे याचा अर्थ माझी मुलगी आहे. सो माझी मुलगी आहे असं जर लिहित असतो आपण तर गर्ल हा शब्द लिहित नसतात, त्याऐवजी आपल्याला डॉटर हा शब्द लिहिलेला असणं गरजेचं असतं. म्हणजे बघा, I am a girl हे वाक्य करेक्ट आहे का हे वाक्य करेक्ट आहे? सो कन्फ्युजन होईल तुमचं. सो इथे मी मुलगी आहे, सो हे वाक्य करेक्ट आहे. I have a girl म्हणत नसतात, सो आपल्याला इथे म्हणावं लागतं I have a daughter. मला जर सांगायचं असेल की मला एक मुलगी आहे तर मला सेंटेन्स म्हणावं लागेल I have a daughter. Daughter म्हणजे माझी स्वतःची मुलगी. So I have a daughter शब्द आला पाहिजे. म्हणजे जर मी I have a girl असं म्हटलं तर ते वाक्य चुकीचं होईल. सो यासाठी आपल्याला डिफरन्स कळायला पाहिजे की ॲम कुठे वापरायचं असतं, म्हणजे टू बीचे हेल्पिंग वर्ब कुठे वापरायचे आणि हे खालचे सगळे टू हॅवचे कुठे वापरायचे. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा हा डिफरन्स सांगितलाय की आपण टू हॅवचे क्रियापद कुठे वापरतो. एखादी वस्तू आपली असेल, एखादं रिलेशन सांगायचं असेल, आपले फ्रेंड्स आहेत असं सांगायचं असेल, आपल्याकडे काय आहे, आपली प्रॉपर्टी, मालमत्ता, आपल्या वस्तू, तर हे सांगण्यासाठी टू have वापरत असतात. मग त्यामध्ये प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर अशा प्रकारे असेल. सपोज मला असं म्हणायचं आहे की माझ्याकडे उद्या किंवा माझ्याकडे 2 दिवसानंतर एक महागडा फोन असेल, मी तो घेईल असं मला सांगायचं आहे, तर मी काय म्हणेल, I will have an expensive phone, expensive mobile. Okay, I will have, माझ्याकडे असेल एक महागडा फोन असेल, अन एक्सपेन्सिव्ह मोबाईल. सो अशा पद्धतीनं आपण विल हॅवचा वापर करू शकतो. आता तुम्ही म्हणाल मॅडम I will have वापरायचं का I shall have वापरायचं? सो पहिले रूल असा होता की आय आणि वीच्या पुढे शॅल have वापरायचं, पण आता फारसा तसा डिफरन्स केला जात नाही. Will have, shall have आयसाठी, वीसाठी आणि ऑल अदर सब्जेक्टसाठी सुद्धा आपण वापरू शकत असतो. स्टुडंट पहा, ही आहे जादू 40 शब्दांची. या 40 शब्दांच्या सहाय्याने थोडंसं प्रॉपरली आज हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जसं जमेल तसं प्रॅक्टिस जरूर करा.
आणि तुम्हाला नक्कीच नक्कीच तुम्हाला खूप छानपैकी इंग्रजी वाचता लिहिणार आहे, बोलता येणार आहे आणि लिहिता पण येणारच आहे. कमेंट बॉक्समध्ये जे वाक्य टाकायला सांगितलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये वाक्य जरूर टाका. जर टाकलेले नसतील तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जावं असं मला वाटतं. सो नक्कीच तुम्ही लाईक केलेलं असणार आहे. आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. 10चे व्हिडिओज जरूर पहा, तुमच्या रिलेटिव्हजला जरूर ते सेंड करा, कारण 10चे सुद्धा आपण ग्रामर, रायटिंग स्किल, मराठीचे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे स्वमत, पत्रलेखन, बातमीलेखन, निबंध हे सुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. सो जरूर तिथेही मुलांना ते शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.